नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे अठरा. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज श्रावण महिन्याचे औचित्य साधून मी माझीच एक श्रावण महिन्यावर लिहिलेली आधारित पादाकुलक वृत्तातील गझल आज सादर करत आहे. चला तर मग गझल घेते. वृत्त आहे पादाकुलक. श्रावण आला आनंदाचा, श्रावण आला आनंदाचा, नटलेल्या त्या सणवारांचा. रक्षाबंधन नागपंचमी त्यात सोहळा स्वातंत्र्याचा. रक्षाबंधन नागपंचमी त्यात सोहळा स्वातंत्र्याचा. हिरवी हिरवी अवनी नटली, हिरवी हव हिरवी अवनी नटली, थाट आगळा शृंगाराचा. सखीस झोका घेण्यासाठी, सखीस झोका घेण्यासाठी, झोका बांधला आल्हादाचा. मखमली भारी शेवाळाची, मखमल भारी शेवाळाची, पाषाणावर पांघरण्याचा. रंग घेतले सर्व लेऊनी, रंग घेतले सर्व लेऊनी, श्रावणातल्या हरितकणांचा. रंग घेतले सर्व लेऊनी, श्रावणातल्या हरितकणांचा. सात्विकतेचा महिना भारी, सात्विकतेचा महिना भारी, श्रावण माझा उत्साहाचा, श्रावण आला आनंदाचा, नटलेल्या त्या सणवारांचा. माझी ही साधी सोपी साध्या बहरात लिहिलेली पादाकुलक वृत्तातील गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय कळवा आणि अशाच नवनवीन गझल ऐकत राहा आणि अभिप्राय देत राहा. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.